धुळे महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत संपूर्ण 19 प्रभागांमध्ये उमेदवार देण्याची शिवसैनिकांनी ठाम मागणी केली. महाविकास आघाडीबरोबर एकत्र लढलो तरी प्रभागात मशाल हेच चिन्ह ठेवावे असा आवाज शिवसैनिकांनी बुलंद केला. पक्षात उत्साह वाढला असताना सत्ताधारी भाजपमधील अनेक इच्छुकांना तिकीट न मिळाल्यास ते शिवसेनेत येऊन उमेदवारी मिळवण्यास तयार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. आतापर्यंत मोठ्या संख्येने इच्छुकांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणीही केली आहे. धुळ्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत असताना शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली असून प्रभागनिहाय ताकद अजून वाढवण्याचा पक्षाचा प्रयत्न सुरू आहे. आगामी निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही. चिमठाणे गावातून साक्रीकडे जाणारा प्रमुख रस्ता मागील 2 वर्षात अक्षरशः तीन तेरा वाजलेल्या अवस्थेत पोहोचलेला आहे. बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेला हा रस्ता वापराच्या अत्याधिक ताणामुळे आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पूर्णपणे खचला आहे. रस्त्यावर टाकलेली खडी आणि सिमेंट जवळपास कुठेही न दिसण्याइतकी उडून गेलेली आहे. संपूर्ण मार्गावर खोल खोल खड्डे, तडे आणि धुळीच्या झीगने नागरिकांचे हाल अक्षरशः वाढवले आहेत. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या प्रत्येक चाकासोबत उडणारी झीग इतकी तीव्र आहे की प्रवाशांसह परिसरातील नागरिकांना श्वसनाचे आजार होण्याची वास्तविक शक्यता निर्माण झाली आहे. धुळीच्या ढगांमुळे दृष्टिक्षेप कमी होत असल्याने अपघाताची शक्यताही वाढली आहे. गेल्या 2 वर्षात रस्ता 3 वेळा बिघडला असून प्रत्येक वेळी केवळ तात्पुरती डागडुजी केल्याने नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्याच्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत बांधकाम विभागाने कोणतीही दखल न घेतल्याने चिमठाणे येथील नागरिक आक्रमक झाले आहेत. कामाची गुणवत्ता तपासून संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होत आहे. सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील उर्फ सोनू फौजी यांनीही या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेत रस्त्याच्या तातडीची दुरुस्तीची मागणी केली आहे. येत्या 2 आठवड्यात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास जोरदार जनआंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. दरम्यान रस्त्याच्या दुरावस्थेमुळे जनजीवन विस्कळीत होत असून नागरिक प्रशासनाच्या कारवाईकडे डोळे लावून बसले आहेत.
रस्त्याची अवस्था एवढी खराब आहे जेणेकरून लोकांना धुरीमुळे त्रास होत आहे. अक्षरशः त्यांच्या तोंडात किंवा नाकात हा धुराचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि मध्ये रस्त्यामध्ये एवढी मोठी चारी पडली की ॲक्सिडेंट हा होण्याची खूप मोठी संभावना आहे. जेणेकरून मागच्या महिन्यामध्ये 2 ॲक्सिडेंट झाले, कोणाचे पाय मोडले, कोणाचे हात मोडला, याला जबाबदार कोण राहणार? ठेकेदार व सिव्हिल इंजिनियर यांना संपर्क करून ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आमची मागणी एकच आहे की हा रस्ता डांबरीकरण व्हायला पाहिजे. याची DLPT अजून आहे तरी त्या लोकांना दुर्लक्ष करतायत. म्हणून आपल्याला विनंती करतो मी की याच्याकडे मंत्री महोदयांनी लक्ष देऊन या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे, हीच विनंती करतो. धन्यवाद.